साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon शहरात वीज पुरवठा करण्यासाठी मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीनं ठेका घेत खाजगीकरण केलेलं आहे. या ठिकाणी अकुशल कामगारांकडून जोखमीचं काम करून घेतलं जात आहे. असंच गेल्या 2 वर्षांपूर्वी जोखमीचं काम करीत असताना अकुशल कामगार असलेला नितीन पवार यांना अपघातात आपले दोन्ही हात गमावलेत. यानंतर मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीनं तुटपुंजी मदत करीत त्याला वाऱ्यावर सोडलं होतं. दोन्ही हातांना अपंगत्व आलेला नितीन पवार गेल्या 2 वर्षांपासून आपल्या हक्कासाठी लढा देत होता. या लढ्यात त्याच्यासोबत खंबीरपणे उभे राहिले ते Bandukaka बच्छाव यांनी आपल्या 12 बलुतेदार मित्रमंडळातर्फे नितीनला त्याच्या लढ्यात साथ देत भरीव नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. अखेर या प्रयत्नांना यश आलं असून आज रोजी मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीनं नितीनला 19 लाख रुपयांची भरीव मदत देण्याचं जाहीर केलंय. तसंच यापूर्वी 3 लाख रुपये दिलेले आहेत. याशिवाय दिव्यांग नितीनला आयुष्यभराच्या उदरनिर्वाहासाठी पेन्शन योजना देखील लागू करून दिल्यामुळं नितीनचं पुढील आयुष्य काहीशा प्रमाणात सुकर होण्यास मदत झाली आहे.
डिसेंबर 2 खडकी येथील हा नितीन पवार या MPCL खाजगी कंपनीमध्ये काम करत होता. त्याला MPCL खाजगी कंपनीने हेल्पर म्हणून भरती केले आणि लाईनमनचं काम दिलं आणि त्या लाईनमनचा 11 kV line जोडत असताना त्याला शॉक लागून त्याचे दोन्ही हात त्या ठिकाणी गेलेत आणि त्याचा नवा जन्म झाला. आज 4 वर्ष झालेत MPCL कंपनीने त्याला कुठलंही भरीव अशी मदत केली नाही, फक्त हॉस्पिटलचा खर्च केला आणि त्याचा लाईफ सुरक्षा विमा देखील त्यांनी पहिले काढून ठेवलेला नव्हता. आणि म्हणून आपण 5 एप्रिलला 12 बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून आंदोलन छेडले होते. त्यांना त्या ठिकाणी इशारा दिलेला होता, परंतु त्यांनी भरीव मदत न करता 5 लाखाची मदत देण्याचे कबूल केले. त्याच्यावर आम्ही मान्य झालो नाही. नंतर त्यांनी सांगितलं की कलकत्त्याला परवानगीला पाठवलेलं आहे, संचालक डायरेक्टर बोर्ड त्याच्यावर विचारविनिमय करतोय. आज 2 महिने होत आले, 2-2.5 महिने भरीव अशी काही मदत नाही. त्याच्यामुळे आज हे लाक्षणीय उपोषण आहे, लाक्षणीय आंदोलन या ठिकाणी करत आहोत. जर याच्यात त्यांनी आज तातडीने मार्ग नाही काढला तर येणाऱ्या उद्यापासून जोडे मारो आंदोलन, शेण मारो आंदोलन अशा प्रकारच्या आंदोलनांच्या दिशा ठरवल्या जातील. त्यांना जाग आणण्यासाठी आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी आजचं हे लाक्षणीय उपोषण या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आमच्या सगळ्या 12 बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
होते बंडू काका म्हणून नितीनच्या आयुष्याला न्याय मिळाला अशी संपूर्ण शहर व KASMADE परिसरात चर्चा सुरू आहे. तर नितीनच्या कुटुंबियांनी अक्षरशः डोळ्यात पाणी आणून बंडू काकांचे आभार मानत आयुष्यभर त्यासाठी ऋणी राहणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीने नितीनला मदत करावी यासाठी 12 बलुतेदार मित्रमंडळातर्फे Bandukaka बच्छाव यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वी तीव्र आंदोलन छेडलं होतं. मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीने आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली होती.
मात्र या आश्वासनाला बराचसा काळ लोटला गेला तरी सुद्धा नितीनला भरीव मदत मिळालेली नव्हती. अखेर 2 दिवसांपासून Bandukaka Bachhav यांनी मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच नितीनला व त्याच्या कुटुंबियांना घेऊन आंदोलन छेडलं. संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सोमवारी नितीनला 5 लाखांची मदत देऊ केली. मात्र ही मदत अत्यंत तुटपुंजी असल्यामुळं Bandukaka Bachhav यांनी संताप व्यक्त करीत मुख्य पदाधिकाऱ्यांसह तीव्र आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाची दखल घेत पदाधिकाऱ्यांनी सोमवारी दुपारी Bandukaka Bachhav यांच्यासह शिष्टमंडळानं चर्चा केली. या चर्चेअंती नितीन पवार याच्या कुटुंबियांना 19 लाख रुपये मदत देण्याचं जाहीर केलं. येत्या 2-3 दिवसात 4 लाख रुपये, उर्वरित 15 लाख रुपये 15 दिवसाच्या आत देणार असल्याचं कंपनीनं सांगितलंय. तसंच नितीनला यापूर्वी 3 लाख रुपये रोख मदत कंपनीनं केली होती. तसंच नितीनच्या पुढील आयुष्यासाठी मदत म्हणून पेन्शन योजना देखील लागू करण्यात आली. नितीनला 12 बलुतेदार मित्रमंडळाचे पदाधिकारी धुमाळ साहेब यांनी देखील 25,000 रुपयांची रोख मदत दिली आहे. यामुळे नितीनला नक्कीच मदत होणार असली तरी त्याला आलेलं 100% दिव्यांगत्व हे जोखमीचं ठरलं आहे.
आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला 4 लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील. या महिना 15 दिवसामध्ये साहेब, साधारण 15 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की 15 लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल. आपण 15 दिवसाच्या ऐवजी 25 दिवस वाट पाहू. 15 लाख रुपये ते 4 लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी 11,000 रुपये म्हणजे 12,000 रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली. अशा प्रकारचं एक चांगलं काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान ठोंबरे, स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होते. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते, भरत लाडके होते, बंटी कोते होते, सगळ्यांचं हे यश आहे, सामूहिक यश आहे. या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या परिवाराला 19 लाख रुपये रोख आणि 3 लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले आहेत. उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास 4-1 लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे. अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे.
अधिकार पण आपण आता 2 दिवसापूर्वी लावलेले आहेत, त्यांचे उत्तर येणाऱ्या आठवड्यामध्ये येतील. या कंपनीला आणि नितीन पवारला तर न्याय द्यावाच लागेल, पण या उपर जाऊन ही कंपनीच आपल्याला नको, कारण अशा नॉन टेक्निकल लोक, अर्धकुशल कामगारांमुळे नितीन पवाराला आज हे आपले हात गमावे लागलेले आहे.
आणि असं असताना अनेक जीव पण गेलेले, 2-3 जणांचा हे कधी बाहेर आलं नाही, पण 2-3 जणांचा मृत्यू या याच्या गलथान कारभारामुळे झालेला आहे. आणि आज गोरगरीब जनतेला यांनी जिणं हराम करून टाकलेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये एक मोठं आंदोलन या ठिकाणी आपण उभारणार आहोत आणि ही कंपनी हिला कायमचं आपल्याला या ठिकाणी टाळं लावायचं आहे. आणि यासाठी सुद्धा नितीन पवारला न्याय त्याच्या बापाला द्यावा लागणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सगळे या नितीनला न्याय मिळवून देऊ आणि या कंपनीला मात्र येत्या महिनाभरामध्ये यांना आपण बाहेरचा रस्ता दाखवू, एवढंच या प्रसंगी मी बोलतो. आणि या ठिकाणी मला आंदोलकांनी बोलण्याची संधी दिली.
यापुढे मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीनं अशा प्रकारे अकुशल कामगारांकडून जोखमीचं काम करून घेऊ नये अशी शहरवासियांची अपेक्षा असली तरी मालेगावातून पॉवर सप्लाय कंपनी हद्दपार करा हीच मुख्य मागणी बंडूकाका बच्छाव यांनी केली. दरम्यान नितीनला मिळालेल्या भरीव मदतीमुळे त्याच्या कुटुंबियांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. नितीन पवार यांच्या वृद्ध आईने बंडूकाका बच्छाव यांना आपला मुलगा मानत डोळ्यांतून अश्रूंना मोकळी वाट करून देत त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम व्यक्त केलं. बंडूकाका बच्छाव यांच्यामुळे दिव्यांग नितीन याला मिळालेली मदत ही नक्कीच महत्त्वाची ठरणार आहे. आज रोजी बंडूकाका होते म्हणूनच त्याला न्याय मिळाला अशी सर्व स्तरातून चर्चा सुरू आहे. News bureau, Kasmade update, Malegaon.